मित्रांनो, साधारणपणे नवरात्र 9 दिवसांची असतात, पण जेव्हा एखाद्या तिथीचा घट होतो तेव्हा नवरात्र 8 दिवसांची होतात आणि जेव्हा एखाद्या तिथीमध्ये वाढ होते तेव्हा नवरात्र 10 दिवसांची असते. यंदा तृतीय तिथीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे यंदा नवरात्र 10 दिवसांची आहे. त्यामुळे 10 दिवसांची नवरात्र असल्याने आपल्या घरात जी घटस्थापना आपण करतो, कुलदेवी किंवा कुलदेवतेची घट आपण नवमीला उचलायची की दशमीला उचलायची किंवा दसऱ्याला उचलायची, असे अनेक मनांच्या भक्तांच्या मनात शंका निर्माण झाली आहे. लोकांच्या मनात जे तयार झालं आहे तसंच आपण घट उचलताना घट हलवतो, पण घट कोणत्या दिशेला हलवायचा आणि जी माळ आपण घटाला बांधतो, देवाला, आपल्या फुलराईला आपण त्याला फुलराई म्हणतो, ती कधी बांधायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घटासमोर, आपल्या देवीसमोर असलेला अखंड दीप आपण कधी लावायचा, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. तुमच्या मनातील जी शंका आहे ती दूर करण्याचा आम्ही इथे प्रयत्न करत आहोत. मराठी स्पिरिच्युअलिटी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. अगदी खरं आणि सुंदर माहिती ह्या व्हिडिओत तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर लाईक करा. शेवटी कमेंट आम्हाला तुमच्या कुलदेवतेच्या नावाने कमेंट नक्की द्या. तर आपण नवरात्रीत 9 दिवसाचा उपवास करतो, पण काही जणांचे उपवास उठता बसता असतात, म्हणजे काही लोकांना काही त्रास असतो, कोणाला जमत नाही. वयस्कर लोक असतात, त्यांचे उठता बसता उपवास असतो, म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमीच्या किंवा अष्टमीच्या दिवशी लोक उपवास ठेवतात. पण आपला उपवास जरी 9 दिवसांचा असला तरी तो नवमी तिथीला सोडायचा असतो, म्हणजे नवमी रात्री उपवास सोडायचा असतो. पण मित्रांनो, काही भागात सप्तमीला उपवास सोडतात, पण काही ठिकाणी अष्टमीला उपवास सोडतात. सप्तमीला गोड खाल्लं जातं, काही ठिकाणी अष्टमीला, तर काही ठिकाणी नवमीला सकाळी उपवास सोडला जातो. पण नवरात्री 9 दिवसांची असतात. नवरात्रीतील 9 माळ आपण देवीला घालतो. अगदी श्रद्धेने घटाला आपल्या नव्या दाखवत असतो आणि देवीच्या 9 रूपांची पूजा स्तुती आपण मातेची करतो. त्यामुळे उपवास करतानाही आपण संपूर्ण 9 दिवस उपवास करावा. जर आपण नवरात्रीचे पूर्ण उपवास करत असू, म्हणजेच घटस्थापनेपासून घट उचलेपर्यंत उपवास करत असू, तर आपल्याला उपवास नवमीपर्यंत करायचा असतो, पर्यंत करायचा आहे. आत्ताही आपण कॅलेंडर पाहिलं तर त्यात महानवमी असं लिहिलेलं असतं. बघा मित्रांनो, नवमीचा उपवास खूप महत्त्वाचा असतो. या नवरात्रीत तुम्हाला खूप पुण्य मिळतं, त्यामुळे उपवास सप्तमी किंवा अष्टमीला सोडू नका, नवमीलाच सोडा. रात्री सायंकाळी 7 नंतर काही ठिकाणी दसऱ्याला हा उपवास तोडतात. आता आपण घट कधी उचलायचा? यावेळी नवरात्र असली तर तृतीया तिथी 2 दिवस येते आणि नवमी तिथी 1 ऑक्टोबरला आहे. म्हणून नवरात्र जरी 10 दिवसांचे असले तरी आपण आपल्या कुळाच्या पद्धतीनुसार घट उचलूया. ज्यांचं घट नवमीला उठतात त्यांनी एक एक करून ऑक्टोबरमध्ये घट उचलायचा आहे. मित्रांनो, मी हा शब्द कुळाचारानुसार वापरला आहे, म्हणजे तुमचं जे काही परंपरा आहे ती लक्षात ठेवा. प्रत्येक घराची, प्रत्येक कुळाची वेगळी परंपरा असते. ज्या कुळाच्या पद्धतीनुसार आपण देवीची सेवा करतो ती सेवा देवीला आवडते. तर मित्रांनो, ज्यांच्या घट दसऱ्याच्या दिवशी उठतात त्यांनी 2 ऑक्टोबरला घट उचलायचा, 2 ऑक्टोबरला दसरा साजरा करायचा. काही भागामध्ये नवरात्र 10 दिवसांचे असतात तेव्हा दसरा हा नवमीलाच करतात. बघा, काही ठिकाणी म्हणजे 1 ऑक्टोबरला सुद्धा दसरा साजरा करतात काही भागामध्ये, पण तिथीनुसार दसरा 2 ऑक्टोबरला असतो. प्रत्येक घटाची घराची पद्धत वेगळी असते, म्हणजेच कुटुंबाची पद्धत अशी असते की 10 दिवस नवरात्र असल्यामुळे घट अष्टमीला उचलतात. ते लोक आपल्या कुळाच्या परंपरेनुसार घट अष्टमीला उचलू शकतात. घट उचलल्यावर उपवास सोडून देतात. आपण तरीही चालतो बघा. घट उचलण्यापूर्वी घटाला आपल्या पुरणपोळीचा नैवेद्य देवतेला दाखवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एनर्जी. अष्टमीच्या दिवशी बघा कोहळा पण कापतात, म्हणजे देवीला बली दिलं जातं या कोहळ्याच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याकडे कोहळा नसला तरी फळ म्हणून लिंबू पण कापलं तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहणार आहोत की घट हलवताना दिशा कोणती असावी, कुठल्या दिशेला हलवायचा हेही लोकांच्या मनात शंका असतो. घट हलवताना सर्वसाधारणपणे प्रथम उत्तर दिशेला हलवावं, जिथे फुलं असतात. म्हणजे आपल्या कडाकण्या देवीच्या समोर आपण त्या घटाकण्यांचा घट बांधतो ना, तर त्या कडाकण्या सप्तमी, अष्टमी, नवमी दिवशी बांधल्या तरी चालतात. मनापासून बांधायच्या आहेत, श्रद्धा ठेवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण कडाकण्या तयार करतो त्या कडाकण्यांमध्ये कधीही मीठ टाकायचं नाही, कारण मिठाचा भार देवाच्या डोक्यावर ठेवायचा नाही आपण असं म्हणतो. शास्त्रात असं सांगितलंय. आपली सगळ्यात मोठी शंका म्हणजे घटाजवळ असलेला अखंड दीप. लक्षात ठेवा, ज्या घटाजवळ आपण 9 दिवस अखंड दीप लावत असतो तो दीप घट असलेल्या काळासाठीच असतो आणि तो कधीही विझवायचा नाही. स्वतःहून कधी तो दीप विझवायचा नाही. जेव्हा आपण घट उचलतो तेव्हा त्या दीपातील तेल अजून ओतलेलं असतं, तोपर्यंत दीप कायम ठेवायचा, दिवा विझवू द्यायचा नाही, अखंड चालू ठेवायचा. तसं चालवत राहण्याचा प्रयत्न करायचा, जोपर्यंत चालतो तोपर्यंत चालू द्यायचा, मग तो दीप उचलायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाटातलं आपलं धान्य बघा उगवलेलं, आपण 7 प्रकारचं धान्य टाकले, ज्वारी, हरभरा, गहू आणि अजून काही 7 प्रकार जसे तुम्ही टाकले असतील तसे ते धान्य तिथे ठेवायचं. मित्रांनो, जेव्हा आपण देवीच्या किंवा कुलदेवीच्या तळीवर दीप उचलतो, नाण तळीवर ठेवतो, तेव्हा घटातलं उगवलेलं धान्यसुद्धा तिथे टाकायचं. उगवलेलं धान्य तळीवर ठेवायचं. मग तळी झाल्यानंतर, तळी भरल्यानंतर जे घटातलं उगवलेलं धान्य आहे ते तुमच्या घरात भरभराट व्हावी म्हणून लाल कपड्यात बांधून ते तिजोरीत ठेवायचं. काही जण ठेवतात, तुम्ही ठेवत असाल तर ठेवू शकता. तुम्ही जो व्यवसाय करतायत त्याची नोंदही तिथे ठेवलं जातं, त्यामुळे तुमची व्यवसायात प्रगती होते. मित्रांनो, पृथ्वी ही घट आहे आणि ती देवी आदिमाया शक्ती आहे जी सगळ्यांना धनधान्य, पैसा, संपत्ती, देवदेवता आणि जीवांची माता आहे. या 9 दिवसांचं पुण्य तुमच्या घरात राहो म्हणून ही धान्यांची घटं उगवली आहेत. ती तिजोरीत ठेवा, जिथे तुम्ही काम करता, दुकानात किंवा व्यवसायाच्या जागी ठेवावी. तुमच्या घरात नेहमीच भरभराट होईल असं म्हटलं जातं. बघा मित्रांनो, असंच आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण हे घट उचलायचे आणि मनात कुठलीही शंका ठेवायची नाही.
तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर कुलदेवतेच्या नावानं आम्हाला कमेंट करायला विसरू नका आणि माहिती जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये घटाच्या ऐवजी गट शब्द लिहिलेला आहे, त्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागते. तो शब्द घट आहे.